दक्षिण सोलापूर तालुक्यात महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील यांनी प्रचाराचा झंझावात निर्माण केला असून मतदारांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचा दावा करण्यात येतोय.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील होनमुर्गी, राजूर, संजवाड, हत्तरसंग, बरूर, जुनी टाकळी, नवीन टाकळी, कुरघोट आणि औज या गावांमध्ये अमर रतिकांत पाटील यांच्या प्रचारसभा मोठ्या उत्साहात पार पडल्या. गावागावातील जनतेनं त्यांचं प्रेम आणि विश्वासानं स्वागत करत परिवर्तनाच्या लढ्यात अमर पाटील यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार केला. प्रत्येक गावात अमर पाटील यांचं जंगी स्वागत झालं. लहान मुलं, युवक, महिला, शेतकरी, कामगार आणि ज्येष्ठ नागरिक अशा प्रत्येक वयोगटातील लोकांनी उत्साहानं सभेत सहभाग नोंदवला. प्रत्येक गावानं अमर पाटील यांच्यावर असलेला विश्वास व्यक्त केला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण सोलापूरच्या विकासासाठी झोकून देण्याची तयारी दर्शवली. अमर पाटील यांनी प्रचारसभांमधून दक्षिण सोलापूरच्या सर्वांगीण विकासाचं स्पष्ट आणि ठोस व्हिजन मांडलं. त्यांनी रोजगार निर्मिती, शेतीमालाला हमीभाव, उत्तम दळणवळण सुविधा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, महिलांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना आणि गुंडगिरीचा अंत यासारख्या मुद्द्यांना प्राधान्य दिलं.